नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की 2026 पासून नवीन वर्षामध्ये रेशन कार्ड संबंधित नियम हे बदलत आहेत. याचा तुमच्या आमच्यावरती काय परिणाम होणार आहेत, आपलं रेशन कार्ड सुद्धा या नियमांमुळे बंद होऊ शकतो, हेच नियम समजून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, 2026 पासून केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन रेशन कार्ड धारकांसाठी काही नवीन नियम आणि काही जुने नियम अधिक कडकपणे राबवणार आहेत. हे नियम काय आहेत ते आपण समजून घेऊया. सरकारच्या नवीन नियमानुसार जर एखाद्या कुटुंबाने सलग 6 महिने रेशन दुकानातून धान्य घेतलं नाही तर त्या कुटुंबाचं रेशन कार्ड हे निष्क्रिय म्हणजे इनॅक्टिव्ह केलं जाऊ शकतं. यानंतर त्या कार्डवरती मोफत किंवा अनुदानित रेशन मिळणं थांबू शकतं. सरकारने हा नियम आणलेला आहे. या नियमाचा उद्देश म्हणजे बनावट आणि डुप्लिकेट रेशन कार्ड बंद करणे, अपात्र लाभार्थ्यांना वगळणे, खऱ्या गरजू कुटुंबांना जास्त लाभ देणे, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टम अधिक पारदर्शक करणे हा आहे. 6 महिन्याचा जो काही रेशन कार्ड इनॅक्टिव्ह करण्याचा रूल आहे तो सरकार का घेऊन आलं आहे? जर तुम्ही 6 महिने सलग रेशन उचलले नाही, रेशन दुकानावरती व्यवहार झाला नाही तर तुमचं कार्ड सिस्टम इनॅक्टिव्ह करणार आहे. पुढे फ्री रेशनचा लाभ तुम्हाला मिळू शकणार नाही. याकरता आपली परत eKYC सुद्धा आपल्याला करावी लागू शकते. आता आपण बघूया सरकारने अजून जो दुसरा नियम अतिशय कडकपणे राबवण्याचा ठरलेला आहे ते म्हणजे आपल्याला रेशन कार्डची eKYC आणि आधार अपडेट सुद्धा वेळोवेळी करावा लागणार आहे. आता हा नवीन नियम लागू झाल्यामुळे रेशन कार्ड eKYC पूर्ण असणं खूप महत्त्वाचं आहे. सर्व सदस्यांचे आधार डिटेल्स हे आपल्याला अपडेट करावे लागतील. eKYC नसेल तर ही कार्डचा लाभ मिळणं थांबवू शकणार आहे. आता रेशन कार्ड ॲक्टिव्ह कसं ठेवायचं तेही बघूया. त्याकरता नियमितपणे आपण आपल्या रेशन धान्याची उचल करायची आहे. KYC प्रक्रिया हे आपल्याला वेळेत पूर्ण करायची आहे. कार्डमधील सदस्यांची माहिती ही आपल्याला अपडेट ठेवावी लागणार आहे. शंका असल्यास रेशन दुकान किंवा पुरवठा कार्यालयाशी आपण आपला संपर्क करून रेशन कार्ड आपलं अद्ययावत आणि चालू स्थितीत ठेवायचं आहे. मित्रांनो, 6 महिने रेशन न उचलल्यास रेशन कार्ड इनॅक्टिव्ह होणार आहे, म्हणून ही चूक टाळा आणि तुमचा जो काही रेशन कार्डवरती लाभ आहे तो सुरक्षितरित्या चालू ठेवा. ही माहिती महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमच्या रेशन कार्डचं स्टेटस ही नक्की सांगा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. थांबा मित्रांनो, व्हिडिओ स्क्रोल करण्या अगोदर थांबा. तुमचं रेशन कार्ड हे बंद होऊ शकतं. जर आपण 6 महिने सलगरित्या रेशन कार्डवरती उचललं नाही तर तुमचं कार्ड इनॅक्टिव्ह करून सरकार बंद करण्याचे नियम सरकारने 2026 पासून लागू करण्याचं ठरवलेलं आहे. आणि अनेक लोकांना अजूनही माहिती नाही की महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि केंद्र सरकार यांनी रेशन कार्डसाठी नवीन नियम 2026 पासून लागू करण्याचं ठरवलेलं आहे. नवीन नियमानुसार जर तुम्ही सलग 6 महिने रेशन दुकानातून धान्य घेतलं नाही, तर तुमचं रेशन कार्ड सिस्टममध्ये इनॅक्टिव्ह केलं जाऊ शकतं. हा नियम का आणला गेलेला आहे? फेक किंवा डुप्लिकेट कार्ड बंद करण्यासाठी, फक्त गरजू लोकांना याचा लाभ मिळावा म्हणून PDS system transparent ठेवण्यासाठी हे नियम आणले गेलेले आहेत. लक्षात ठेवा, eKYC complete नसेल तर आपलं कार्ड बंद होण्याची शक्यता आहे. कार्ड ॲक्टिव्ह ठेवायचं असेल तर रेग्युलररित्या आपली रेशन कार्डवरतून धान्य उचला, eKYC प्रक्रिया पूर्ण करा, डिटेल अपडेट ठेवा. ही माहिती महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही जाऊ नये म्हणून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबत आपले काही प्रश्न असतील रेशन कार्डबाबत तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.